सर्व या महाराष्ट्रातल्या महंत साधू कीर्तनकार वाघे मुरोळी गोंधळी सर्वजणाला माझा नमस्कार. माझं नाव आहे विठ्ठलदास शेतकरी खास आणि आज आपल्याला हा लाईव्ह कार्यक्रम का घ्यायचा आहे याचं कारण आहे, या लाईव्हमध्ये सगळ्या काम साधूला त्या बैमानायला वडाळायला चोरायला लाज वाटली पाहिजे. काय लाज वाटली पाहिजे? आपण कुण्याही वडाळाला का साथी द्यावी? म्हणून पुन्हा समजून सांगतो, सर्व या महाराष्ट्रातल्या आणि सबंध भारतातल्या साधूंना, काम साधू बैमानांना आम्ही शिवा घातल्याशिवाय राहणार नाही, हे ठरलेली गोष्ट आहे. म्हणून आपण उगच्या उगच काही वाकडं तिकडं बोलायचं नाही. म्हणून अरे साला तो नामदेव सानप शास्त्री नावाची पदवी कमवला आणि लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे गेले, त्याच्यानंतर त्यांची मुलगी पंकजाताई मुंडे दसरा मेळावा आधी असलेल्या धोम्यगड नंतर झालेला भगवानगड तेथे घेत असताना एकदम दसरा जवळ आल्याच्या नंतर आल्या आल्या सांगून टाकलं राजकीय इथं काही चालणार नाही. आणि या महाराष्ट्राच्या राजकारणी लेकीला पोरकं झालेलं त्याला दिसलं नाही, कळलं नाही, काहीच नाही, तिचं मानसिक संतुलन बिघडलं असेल ते सुद्धा त्याला कळलं नाही. आणि आज ते माणूस या परळी परिसरातल्या बीड परिसरातले झालेले माणसं मेलेले ते कुणाच न मारता ते स्वतः मारून घेतले त्यानं आणि लोकांवर आळ घालीत असं म्हणतोय तो साला साधू. म्हणून त्याला अरे मिस्त्री, अरे त्याला तर त्याला मिस्त्री म्हणलं पाहिजे, शास्त्री नाही, तो साला मिस्त्री आहे, मिस्त्री. म्हणून भल्या चांगल्या साधून हे अंगाला लावून घ्यायचं नाही, त्याच्यासारख्या हजार बैमान साधून अंगाला लावून घेऊ द्या, इथं कुणाचं काही वाकडं होत नाही, असं म्हणे विठ्ठलदास शेतकरी खास.